सर्वत्र निवडणुकांचे वारे वाहू लागलेत आणि त्यामुळे जो तो मीच यशस्वी होणार असं छातीठोकपणे सांगत सुटलाय. मीच देशाचा पंतप्रधान होणार, मीच राज्याचा मुख्यमंत्री होणार असं सांगणाऱ्या नेत्यांपैकी नेमकं कुणाच्या नशिबात राजयोग आहे, पाहुयात त्यावरचा हा खास रिपोर्ट. narendra modi म्हणतात मीच पंतप्रधान होणार.
नेगेटिविटी करने वाले तेरह चौदह में भी कर रहे थे, अभी भी करेंगे.
देवेंद्र फडणवीस म्हणतात मीच मुख्यमंत्री होणार. नेते म्हणतात देशात आमचंच सरकार येणार. पुढारी म्हणतात राज्यात आमचंच सरकार येणार. सध्या देशभरात नेत्यांच्या आणि जनतेच्या तोंडी एकच विषय, एकच चर्चा आहे आणि ती म्हणजे निवडणुकीची. सगळीकडे सभा, बैठका, उमेदवारांच्या नावांची यादी याची लगबग सुरू आहे. इथपर्यंत ठीक होतं, मात्र निवडणुका पार पडायच्या आधीच आणि निवडणुकांच्या निकालाआधीच या नेत्यांचा अति आत्मविश्वास सातव्या आसमानावर स्वार झालाय. जो तो मीच निवडून येणार अशी भाषा करतोय. त्यात देशाचे पंतप्रधान सुद्धा मागे नाही.
आप इतनी तैयारी करो, इतनी तैयारी करो कि दो हज़ार तेईस में फिर से आपको अविश्वास प्रस्ताव लाने का मौका मिले.
तर तिकडे पवार म्हणतायत की मोदी पंतप्रधान होणार नाही.
तो मेरा असेसमेंट है, मुझे थोड़ी बहुत जो राजनीति समझती है इसके मुताबिक मुझे लगता नहीं कि अगले ये चुनाव के बाद मोदी जी प्रधानमंत्री होगी. पर मुझे लगता है कि उनको जो नंबर चाहिए वो नंबर मिलेगा नहीं.
गतिमानता, गतिशीलता ही काय असते ही आपल्या सरकारनं यापूर्वी दाखवली आहे आणि यापुढेही आपण ती दाखवू.
निवडणूक म्हटली की सभा आल्या आणि त्यात लोकप्रिय विधानं कशी करावीत हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना चांगलंच ठाऊक आहे. मग काय, त्यांनीही नुकत्याच एका सभेत छातीठोकपणे सांगितलं की राज्यातील दुसरी टर्मही मीच पूर्ण करणार आणि पुढेही केंद्रात आणि राज्यात भाजपचंच राज्य असेल.
खऱ्या अर्थानं या देशामध्ये मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता महाराष्ट्रच अग्रेसर राहील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
या भाकीत वर्तवण्याच्या शर्यतीत मोठ्या नेत्यांपाठोपाठ त्यांचे समर्थक आणि इतर मंत्रीही हाच कित्ता गिरवतात. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात भाजपचंच राज्य असेल असं भाकीत वर्तवलं. काही नेत्यांनी तर पुढे दोन हजार चोवीस पर्यंतच्याही सत्तेची स्वप्न रंगवली आहेत. त्यात ईशान्य मुंबईचे खासदार किरीट सोमय्या यांनी केंद्रात भ्रष्टाचाराचा एकही आरोप न झालेलं मोदी सरकार आणि राज्यात फडणवीस सरकार येईल अशी जणू भविष्यवाणीच करून टाकली.
मला विश्वास आणि खात्री आहे की narendra modi च्या नेतृत्वाला मजबूत करण्यासाठी भाजप मित्र पक्षाचं सरकार येण्यासाठी सगळे काम करतायत आणि करणार.
rahul gandhi जी तुम आगे.
खरं तर भविष्यात कोण यशस्वी होणार आणि कोण अयशस्वी होणार हे काम आधी ज्योतिष मंडळी करायचे. मात्र नेत्यांनीच हे काम केल्यामुळं आम्ही सुद्धा खऱ्या ज्योतिषांकडनं त्यांच्या दाव्यांची खातरजमा करून घेतली. दोन हजार एकोणीसला कोण बाजी मारणार आणि कोणाचं राज्य येणार हे पुढे कळेलच. मात्र हे सगळं पाहता पुढारी जनतेचे सेवक होण्याऐवजी भविष्यकथनकार होत आहेत का असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. नितीन माधवसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.